मेरे दिन बचपन के, खेल वो आंगन के, वो साया आंचल का, वो टीका काजल का, वो लोरी रातों में, वो नरमी हाथों में, वो चाहत आंखों में, वो चिंता बातों में, बिगड़ना ऊपर से, मोहब्बत अंदर से, करे वो तेरी।
चांदवडला ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर भारतीय संरक्षण दलांच्या सन्मानार्थ भव्य तिरंगा रॅली. रॅलीत भारतीय सैन्याचा जयघोष. ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर भारतीय संरक्षण दलाच्या सन्मानार्थ चांदवड येथे आमदार डॉक्टर राहुल दादा आहेर यांच्या उपस्थितीत तिरंगा रॅली काढण्यात आली. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे दहशतवाद्यांनी झाले केलेल्या क्रूर हल्ल्यात पर्यटनासाठी गेलेल्या अनेक निष्पाप नागरिकांचा मृत्यू झाला. त्यानंतर संपूर्ण देशात संतापाची लाट उसळली. लोकभावनेचा आदर करत भारतीय लष्कराने थेट पाकिस्तानात घुसून ऑपरेशन सिंदूर राबवले व दहशतवाद्यांच्या ठिकाणांवर हल्ला करून दहशतवादी पाकिस्तानला चांगला धडा शिकवला. भारतीय सैन्यातील फौजींचे अभिनंदन व त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी सदर रॅलीचे आयोजन करण्यात आले. यावेळी चांदवड शहरातील व तालुक्यातील सर्व भारतीय सैन्यातून सेवानिवृत्त झालेले फौजी व राष्ट्रभक्त चांदवडकर तसेच सर्व पक्षीय तालुका पदाधिकारी, कार्यकर्ते व तालुक्यातील नागरिक व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सांस थम, नब्ज जमती गई, फिर भी कट गए सर हमारे तो कुछ
भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
मरते मरते रहा
वंदे, वंदे, वंदे.
हवाले वतन साथियों, वतन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों.
जावा तेरे खेतों में लहरावा, इतनी सी है दिल की आरज़ू.
पूछ रही कब मेरा
भारत माता.
की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम.
सेनेच्या सन्मानार्थ आज जी तिरंगा रॅली निघाली, याच्या संदर्भात आपण काय सांगाल?
आज जी सन्मानार्थ जी अ, तिरंगा रॅली निघाली, ती आज फक्त आपल्याच शहरात नाही तर पूर्ण पूर्ण देशात अ, सैनिकांच्या पाठीवर थाप मारण्यासाठी ही रॅली आयोजित केलेली आहे. तर अ, ते गावागावांमध्ये ह्या रॅली चालू आहे. त्याचा मेन उद्देश हाच आहे की जरी आज या ऑपरेशनमध्ये भाग घेतलेले सैनिक आज इथं नाही आहे, परंतु जे आम्ही पहिले राहून आलेलो आहे, एक माजी सैनिकांचे वाढवले म्हणजे ह्याच संदेश सीमेवर जातो आणि त्या पण सैनिकांचं मनोबल खूप मोठं वाढतं आणि ते परत आपल्या डोळ्यात तेल घालून लढण्यासाठी सज्ज राहतात. आणि अ, हे जे सि- ऑपरेशन सिंदूर झालं आहे, खूप सक्सेस. आपलं भारतीय सैन्य अ, असेच.
ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर भारतीय सेनेच्या सन्मा सन्मानार्थ आज चांदवड या ठिकाणी जी रॅली निघाली, तिच्यामध्ये तुम्ही स महिला मोठ्या वर्गाने सहभागी झाल्या. आपण याच्या संदर्भात काय सांगाल?
सिंदूर ऑपरेशन संदर्भात जी रॅली निघाली, आपले जे अ, भारताचे पंतप्रधान आहेत माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी खूप चांगला निर्णय घेतला की डायरेक्ट आपले जे जवान आहेत, नेव्हीचे असतील, आपले एअरफोर्स असतील किंवा आपले अ, सैन्य दलातील असतील, त्यांना अ, जो आदेश दिला की तुमच्या पद्धतीने तुम्हाला ज्या ठिकाणी, ज्या वेळेला आणि ज्या पद्धतीने तुम्हाला ऑपरेशन करता येईल त्या पद्धतीने तुम्हाला सूट दिली आहे आणि ती तुम्ही अ, तुमच्या पद्धतीने हाताळावी, हे ऑपरेशन तुमच्या पद्धतीने हाताळावं असं त्यांना सैन्य दलाने त्यांच्यावर चांगली मात केली. आणि आपली जी भारताची जी अ, कर्नल आहे अ, सुद्धा इतकं छान उत्तर दिलंय, म्हणजे मुस्लिम आहे पण हिंदू धर्म कसा पाळलाय तिने, हे आज खूप मोठं उदाहरण आहे. म्हणून आम्ही सगळ्या महिलांनी आज एकजूट होऊन सिंधू सक्सेस झालं आहे आणि इथून पुढे सुद्धा जे आपल्या भारतावरती असं अ, चुकीची नजर टाकते तो आहे तो त्याला तडेजोड उत्तर देईल असं मला वाटतं. आणि आपण नेहमी आपल्या सैन्यबळाबरोबर नेहमी आपण सदैव त्यांच्या पाठीमागे, पंतप्रधान आहे ते सुद्धा त्यांच्यासाठी नेहमी सदैव.
या कार्यक्रमाची रूपरेषा सांगतो तुम्हाला आणि या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद.
चांदवड तालुक्यातील नागरिकांच्या वतीनं प्रथम नागरिक माननीय राहुलदादा आहेर आपलं मनोगत व्यक्त करतील.
अजेंडा नाहीये हा, प्रत्येक भारतीयाच्या मनामध्ये जे आहे हे ओळखून आपण ह्या रात्रीचं आयोजन केलंय. याच्यामध्ये सगळ्या विचाराचे, सगळ्या पक्षाचे, सगळ्या समाजाचे. त्यावेळेसची सर्व प्रणाली जर पाहिली, आता माझ्या आधी आपले सर्व रिटायर्ड मिलिटरीमधल्या लोकांनी त्यांचा अनुभव सांगितला. आपल्या
सदगुरू रक्षा न्यूज ट्वेंटी फोरसाठी सुनील अण्णा सोनवणे, चांदवड.